शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात Farming Maharashtra YouTube चॅनल. आपण आलेलो आहोत देशी कोंबड्यांच्या फार्मवरती. तर पूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत, तर सबस्क्राईब करा सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि हा फार्म आहे, याची माहिती चला पाहूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या कृषीप्रधान चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Farming Maharashtra. आज आपण यशस्वी कोंबडी फार्मची कथा जाणून घेणार आहोत. सांगली जिल्ह्यातील पळूस तालुक्यातील बांबड या गावातील सचिन साळुंके यांच्या यशस्वी कोंबडी फार्मची.
माझं नाव सुशील साळुंके, गाव बांबोडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
त्यांच्या कोंबडी पालन या व्यवसायाला साधारण अडीच वर्षांचा कालावधी लोटलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये कोंबड्या विकण्यासाठी यश मिळाले नाही, त्यामुळे बरंच नुकसान सहन करावं लागलं. तरीही स्वतःची हिंमत आणि चिकाटी न सोडता संयम ठेवून त्यांनी काही वर्ष मार्केटिंगचा अभ्यास करून पुन्हा नव्याने सुरुवात केली. आज त्यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये पाच ते सहा हजार कोंबड्या आहेत.
हा व्यवसाय सुरू करून आपल्याला जवळपास दोन ते अडीच वर्ष झाली. सुरुवातीला आपल्याला जरा भरपूर तोटे वगैरे सहन करायला म्हणा किंवा काय. सुरुवातीला आपण तेराशे पक्ष्यांनी सुरुवात केलेली. म्हणजे पक्षी तयार करायला आपण किती पण करू शकतो या, पण ते विकता आला पाहिजे. सुरुवातीला तेराशे पक्षी केला, पण त्याची विक्री व्यवस्थित झाली नाही, टाइमवर झाली नाही. गावरान प्रोडक्ट आपण चालू केला आणि त्याच्याबरोबर चिकन शॉप शॉप आणखीन चालू केल्या, पण त्याची विक्री मार्केटमध्ये त्या रेटनं झाली नाही ना. आपल्याला खर्च ज्या जो खर्च आला त्या त्या खर्चापेक्षा प्रॉफिट तर थोडाफार भेटला पाहिजे. सुरुवातीला म्हणजे जे शेड केले त्यावेळेला लॉसमध्ये गेलो, नंतर कटिंग चालू केल्यानंतर आपल्याला समजलं बाबा थोडंफार पैसे राहायला लागले. याच्यामध्ये लॉस होण्याचं कारण म्हणजे एक डिसीज येऊ शकते, म्हणजे तुम्ही व्यवस्थित म्हणजे सांभाळणं झालं नाही वगैरे तर रोगही येऊ शकतो. त्यांचं वजन मेंटेन झालं पाहिजे, म्हणजे त्या वेटनं सुद्धा वाढलं पाहिजे. ते आजारी पडल्यानंतर मग यांना काय जर आपल्या पद्धतीने होत असेल तर औषध उपचार करतो, नाहीतर मग ही टेस्टिंगला सांगलीला न्यायचं, टेस्टिंग करून आणायचं आपण यांना काय आजार झालाय काय झालाय त्याच्यानुसार औषध उपचार करून हे नंतर होते व्यवस्थित.
मार्केटिंग ते स्वतः करतात. शिवाय त्यासाठी त्यांनी स्वतःच्या गावापासूनच चिकन शॉपची सुरुवात देखील केली. आज त्यांचे एक नाही तर चार गावांमध्ये चार शॉप आहेत. त्यामध्ये बांबळ, येळावी, तासगाव आणि बोरगाव या गावांचा समावेश होतो. एक हजार कोंबड्यांच्या पाठीमागे त्यांना जवळपास पन्नास ते साठ हजारांचा निव्वळ नफा होतो. म्हणजे वर्षाला साधारणपणे सहा ते सात लाख रुपये ते सहजासहजी कमवतात. दोनशे बाय तीनशे स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये त्यांनी दिमागदार शेड उभा केला आहे. एका भागात एक हजार कोंबड्या अशाप्रमाणे तीन शेअरची आखणी केलेली आहे. योग्य वेळी कोंबड्यांची निगा राखणे, बारामती ॲग्रो हे खाद्य देणे, त्यांचं व्यवस्थित वजन ठेवून आजार होऊ न देणे या गोष्टींची काळजी घेतली तर कोंबड्या व्यवस्थित राहतात आणि कसलेही प्रकारचे नुकसान होत नाही, असा त्यांचा अनुभव आहे. ज्यांना पोल्ट्री फार्म सुरू करायचा आहे अशा लोकांना सचिन साळुंके हा सल्ला देतात की सुरुवातीला कमी कोंबड्या घेऊन सुरुवात करून कोंबड्या विकण्याचे कौशल्य आत्मसात करून घ्यावे आणि मार्केटिंग स्किल एकदा समजलं की मग मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू करायला हरकत नाही. ज्यांना शेतीची आवड आहे, शिवाय कोंबडी पालनामध्ये रस आहे, अशा लोकांनी हा व्यवसाय करण्यास काहीच हरकत नाही.
गावाकडे म्हटल्यावर सुरुवातीपासूनच गावरान पक्षी एक लोकांची कन्सेप्ट कशी असते, एक दहा बारा पक्षी आपल्यापाशी गावरान असावा, आपण त्याचा मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करून मोठ्या प्रमाणात प्रॉफिट मिळवण्याचा जरा प्रयत्न केला. ब्रॉयलर स्वतः तयार करणार, ब्रॉयलरचा आपल्याला सगुणाचा कोड आहे, गावरान आपल्या शेडचा येतोय आणि पोल्ट्री अंडी आणि गावरान अंडी असं चार प्रोडक्ट आपण दुकानातून विकतोय.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Farming Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.